आजकाल कुठलीही सर्जरी करायची म्हटली की खूप पैसे लागतात, पण SMBT हॉस्पिटलमध्ये सर्व सर्जरी या मोफत केल्या जातात. होय, अगदी मोफत. गेल्या दहा वर्षांपासून सुरू असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे आरोग्य शिबिर म्हणजेच आरोग्य साधना हे SMBT हॉस्पिटलच्या वतीने पुन्हा सुरू झाले आहे. आता हे आरोग्य शिबिर नेमके आहे काय आणि तुम्ही इथे का आले पाहिजे? इथे शासकीय योजनेअंतर्गत सर्व आजारांवर मोफत उपचार केले जातात. तसेच जे आजार योजनेत बसत नाही अशा आजारांवर देखील मोफत उपचार केले जातात. या शिबिराअंतर्गत रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची तपासणी fee, ward fee, bed charges, hospital charges, operation charges, भूलतज्ञ charges आणि जेवण हे सर्व मोफत दिले जात आहे. रुग्णांना केवळ सवलतीतील औषधे व इतर तपासण्या याशिवाय कुठलाही खर्च नाही. तीनशे सत्तरहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर, बाराशे बेड्स, दोनशे प्लस आयसीयू बेड्स, सतरा अत्याधुनिक operation theatre, cancer, heart surgery, bone marrow transplant,
Pediatric department, N I C U, kidney transplant.
सगळं काही एकाच छताखाली आणि तेही मोफत. आजही अनेक कुटुंब पैशांमुळे उपचारांपासून वंचित राहतात. SMBT हॉस्पिटलचं ध्येय एकच, उत्तम आणि मोफत आरोग्य सेवा प्रत्येक गरजूंपर्यंत पोहोचवणं. त्यामुळेच आज चोवीस जिल्ह्यांमधून हजारो रुग्ण SMBT कडे विश्वासाने येत आहेत. समृद्धी महामार्गामुळे मुंबईपासून ते विदर्भापर्यंत रुग्णांना सोप्या व जलद गतीने पोहोचण्याचा पर्याय देखील उपलब्ध झाला आहे. ऍड्रेस आहे SMBT होस्पिटल, नंदी हिल्स, इगतपुरी, नाशिक.